शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम राम, जय शिवराय. आता सगळ्या सोशल मीडिया माध्यमांवरती एक व्हिडिओ सर्वात जास्त ट्रेंडिंगला असेल, तो म्हणजे पी एम किसान नमो शेतकरी सन्मान महानिधी योजनेचा ढमका टमका हप्ता तुमच्या या या तारखेला पडणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. खरं तर हे व्हिडिओ जे बनवणारे आहेत हे सगळ्यात महान हलकट आणि चोट्टे चोर आहेत. यांना हे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना भेटतात, यांना असं वाटतंय की शेतकऱ्यांना भलकंच काही भेटते आणि शेतकरी यातून या सहा हजारातून जसे काही मोठी लाखो करोडोची प्रॉपर्टी विकत घेत असतो. सहा हजार रुपयात जसं काही यांना असं वाटते शेतकरी इतका सहा हजार रुपयात श्रीमंत होतो की त्याला बाकी कुठल्या गोष्टीची गरजच राहत नाही. ते सहा हजार देणाऱ्यांना आणि हे सहा हजार रुपयाचे चोट्टे व्हिडिओ बनवणाऱ्यांसाठी एक गोष्ट सांगतो, ते सहा हजार रुपये एका तीन खताच्या गोणीमध्ये सामावून जातात, ते कुठे हरवून जातात तेही समजत नाही. आणि तुम्ही सहा हजार रुपये देऊन शेतकऱ्यांचा सन्मान करता आहेत, हे खरं तर लाजिरवाणी, खेददायक आणि तितकीच नीच पातळीची व्यवस्था या शासनाने आणि लज्जास्पद कृती या शासनाने शेतकऱ्यांसोबत चालवलेली आहे.